नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी विषय गणित सरावसंच 43 यावरील उदाहरणे पाहणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. अचूक पर्याय निवडा. जर कंस AXB व कंस AYB हे एकमेकांचे संगत कंस असतील आणि मापकोन कंस AXB बरोबर 120 अंश, तर मापकोन कंस AYB बरोबर किती हे आपल्याला काढायचे आहे. तर चला आपण काढूया. आपण इथं छोटीशी एकदा डायग्राम काढून घेऊया. इथं A, इकडे Y, इकडे B आणि इकडे X अशी घेऊया. मग आपल्याला AXB बरोबर किती दिला आहे? AXB बरोबर दिला आहे आपल्याला 120 अंश. तर AYB बरोबर किती हे काढायचं आहे. पुऱ्या वर्तुळांची म्हणजेच वर्तुळांच्या मापांची बेरीज 360 अंश असते. तर XB बरोबर 120 असेल तर AYB बरोबर किती हे आपण काढूया. तर चला इथं लिहून घेऊया. संगत वर्तुळ कंसाच्या मापांची बेरीज 360 अंश असते. किती असते तर 360 अंश असते. मग आपल्याला दिलाय मापकोन कंस AXB अधिक मापकोन कंस AYB बरोबर 360 अंश, बरोबर 360 अंश. तर मापकोन कंस AXB ची किंमत आपल्याला किती दिलेली आहे? 120 अंश. तर आपण इथे लिहून घेऊया 120 अंश अधिक मापकोन कंस AYB बरोबर 360 अंश. आता हे 120 इकडे अधिक इकडे येताना वजा होईल, म्हणजेच इथं राहील फक्त मापकोन कंस AYB बरोबर 360 अंश वजा 180 अंश. दोघांची जर वजाबाकी केली तर 0, 6तून 2 गेले 4 राहिले, 3तून 1 गेला 240 अंश. किती? 240 अंश. तर AYBचं मापीन आपलं इथे लिहून घेऊया माप कोन कंस AYB बरोबर 240 अंश. किती? बरोबर 240 अंश, 240 अंश. अशा प्रकारे आपला पर्याय क्रमांक तिसरा होता त्याच्यातला. नंतर बघा दुसरा प्रश्न आहे, ओ केंद्र असलेल्या वर्तुळात काही कंस दाखवलेले आहेत. ओ केंद्र असलेल्या वर्तुळात म्हणजे हा वर्तुळ जो दाखवला त्याच्यामध्ये ओ केंद्र आहे, त्या वर्तुळात काही कंस दाखवलेले आहे. त्यापैकी वर्तुळामधील लघु कंस, विशाल कंस आणि अर्धवर्तुळ कंस यांची नावे लिहायची आहे. सर्वप्रथम आपल्याला इथं लघु कंस लिहायचा आहे. सॉरी, इथं लिहून घेऊया आपण लघु कंस लिहिला. याची नावे लिहूया आता. लघु कंसची नावे लिहूया. कंस कंस QXP, कंस PR, कंस PRY, कंस QY, कंस XP. अशा प्रकारे. नंतर लिहूया विशाल कंस. विशाल कंसाचे नाव लिहूया तिच्यावरून. बघा कृतीवरती गेले, लिहूया कंस PQR, कंस PQR, कंस PYQ कंस RQY कंस XQP अशा प्रकारे. नंतर अर्धवर्तुळ कंस लिहिणं आहे. तर बघा, अर्ध ध ध वर्तुळ कंसची नावे लिहायचे. अर्धवर्तुळ म्हणजेच दोन भाग त्याचे. तर बघा, एक इन PQR आणि एक इन QRY असे दोन नावे येतील. आपण लिहून घेऊया. कंस QPR आणि कंस QYR अशा प्रकारे आपले दोन नाव. अशा प्रकारे आपला दुसरा प्रश्न होता. नंतर बघा, तिसरा प्रश्न आहे, ओ केंद्र असलेल्या वर्तुळात लघुकंस PXQ चे माप 110 आहे, तर विशाल कंस PYQ चे माप किती हे काढायचे आहे. सर्वात प्रथम इथे लिहून घेऊया आपण विशाल कंसाचे माप बरोबर 360 अंश वजा संगत लघुकंसाचे चे माप. पहा, विशाल कंसाचे माप म्हणजेच हे काय येईन आपलं PYQ, हे काय येईन आपलं PYQ म्हणजेच काय येईन मापकोन कंस PYQ बरोबर 360 अंश मायनस मापकोन कंस PXQ म्हणजेच आता आपल्याला PYQ काढायची आहे, म्हणजे 360 अंश मायनस 110 अंश. दोघांची जर वजाबाकी केली तर 0, 6तून 1 गेले 5 राहिले, 3तून 1 गेला 2 राहिले, 250 अंश म्हणजेच मापकोन कंस PYQ चे माप येईन आपल्याला 250, म्हणजेच PYQ बरोबर 250 अंश. अशा प्रकारे आपलं तिसरं गणित होतं. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला तीन गणित दिले होते ते आपण सोडवले. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायची विसरू नका, जेणेकरून आपले असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.